शिऊर येथील महापुरुषांचा पुतळा एप्रिल महिन्यात स्मारकातून हलवून तो अस्वच्छ आणि अरुंद जागेवर ठेवल्याने या संदर्भात प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन पाठपुरावा केला, मात्र प्रशासनाने टोलवाटोलवी करून दुर्लक्ष केल्याने अखेर 30 सप्टेंबर रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर गट विकास अधिकारी यांच्या दालनात आत्मदहन करणार असल्याचा इशारा बहुजन समाज पक्षाचे जिल्हा प्रभारी बाबासाहेब पगारे यांनी प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे.
शिऊर येथील मागासवर्गीय भागात 10 वर्षापूर्वी एका महापुरुषाचा अर्धा पुतळा बसविण्यात आला होता. त्यासाठी ग्रामपंचायतीने प्रशस्त जागा देखील उपलब्ध करून दिली. नुकतेच या स्मारकासाठी 15 लाखांची तजवीज करण्यात येऊन भव्य सभागृह उभारण्यात आले. स्मारक सुशोभीकरण करण्यासाठी 5 लाखांचा निधी देखील मंजूर झाला. मात्र एप्रिल महिन्यात काही अज्ञातांनी स्मारकातील प्रशस्त पुतळा काढून तो अस्वच्छ आणि अरुंद जागेवर विना परवानगी अंधारात बसवला. त्यामुळे महापुरुषाचा अवमान झाला. त्यामुळे तो मूळ जागेवर बसविण्यासाठी मी 5 निवेदन दिली. त्यातील उपविभागीय अधिकारी यांनी 3 वेळा अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलीस संरक्षणात पुतळा काढावा असे आदेश काढले असताना गटविकास अधिकारी टाळाटाळ करत असल्याचा आरोप बसपाचे बाबासाहेब पगारे यांनी केला असून या विरोधात आत्मदहन करण्याचा निर्वाणीचा इशारा प्रशासनाला दिला आहे. Sanjay Pagare, MCN news, Shiur.
जिथं स्मारक होतं तिथं व्यवस्थित पुतळा बसवलेला होता, परंतु काही अज्ञात व्यक्तीने तो पुतळा इतर ठिकाणी बसवलेला आहे. या बाबतीमध्ये मी 20/4/2024ला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. गावातले सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब पगारे यांनी तो पुतळा पुन्हा त्याच जागेवर ठेवावा अशी मागणी उपविभागीय अधिकारी, गटविकास अधिकारी यांच्याकडे केलेली आहे. त्या अनुषंगाने गटविकास अधिकारी पंचायत समिती वैजापूर यांनी मला 24/9/2024ला पत्र दिलेलं आहे. ग्रामपंचायतचा या सचिव या नात्यानं मी माझी जबाबदारी 20/4/2024ला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा तपास पोलीस यंत्रणेने पूर्ण केला किंवा नाही याबाबत मला माहिती नसल्यामुळे ते जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये जर पुतळा उचलायचा असेल तर मला गटविकास अधिकारी यांनी पोलीस संरक्षण द्यावं, पोलीस प्रोटेक्शन द्यावं. त्याच्या आधारे मी तो पुतळा आहे त्या ठिकाणी ठेवण्यास तयार आहे. जी मूळ जागा आहे ती 388 मध्ये येते, परंतु ग्रामपंचायतीने त्यावेळेस त्यांना नंबर 8 दिलेला आहे. आज रोजी जो पुतळा बसलेला आहे ती जागा ही प्रायव्हेट आहे, ग्रामपंचायतीच्या मालकीची नाही, ती 388 गट नंबरमधली आहे. त्याच्यामुळं त्या जागेचा वाद निर्माण झाला होता, तो वाद आपण गावकऱ्याच्या माध्यमातून मिटवलेला आहे. परंतु तक्रारदार बाबासाहेब पगारे यांचंही म्हणणं योग्य आहे. तर पुतळा ती जी मूळ जागा आहे ती जागा इतकी चांगली आहे आणि आज ज्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे ती छोटीशी जागा आहे, रस्त्याचे कडेला वाहनं येतात जातात, घाणीचं तिथं घाणसुद्धा आहे.
मूळ जागेवर
त्याच्यामुळे त्यांनी केलेली तक्रार ही रस्ता आहे, परंतु मग आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार करून मला पोलीस प्रोटेक्शन द्यावं.
रस्ता
पोलीस प्रोटेक्शन मिळाल्यास आपण तो पुतळा पूर्व जागेवर ठेवू.
सदरील पुतळा मूळ जागेवर ठेवला नाही तर मी आपल्या कार्यालयामध्ये आत्मदहन करील असा इशारा दिला असता सदरील गट विकास अधिकारी हे हेतुपुरस्सर दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्या पुतळ्याचा अवमान करीत आहे. त्यांच्यावर रितसर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच त्यांनी मला आज अशी माहिती मिळाली की त्यांनी सदर पुतळा काढण्याचा आदेश ग्रामसेवक यांना दिलेला आहे. परंतु कायदा हे सांगतो का कुठल्याही महापुरुषाचा पुतळा जर आपल्याला त्या ठिकाणी उचलायचा असला आणि मूळ जागेवर ठेवायचा असला तर त्याला प्रशासनातले मुख्य अधिकारी लागतात. जसे की वैजापूर पंचायत समितीला गट विकास अधिकारी म्हणून भगत साहेब आहेत, ही नैतिक जबाबदारी त्यांची आहे. त्यांनी जर या प्रकरणामध्ये 30 तारखेपर्यंत पुतळा मूळ जागेवर ठेवला नाही तर मी त्यांच्या कार्यालयामध्ये 30 तारखेला आत्मदहन करील. कारण आमच्या महापुरुषांचा पुतळ्याचा अवमान आम्ही सहन करणार नाही आणि ज्या कोणी लोकांनी सदरील पुतळा मूळ ठिकाणी उचलून अन्य ठिकाणी ठेवला त्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल करावा. आणि जर या मॅटरमध्ये आदरणीय गट विकास अधिकारी भगत साहेब आणि अन्य अधिकारी जर टाळाटाळ करीत असेल तर त्यांच्यावर.